shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी पूनम, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराच्या खबरबातमध्ये. नागापूर येथील आंबेडकर चौक येथे धारदार तलवार बाळगणाऱ्या एकास एम I D C पोलिसांनी सोमवारी मोठ्या शिताफीने अटक केली असून राहुल नितीन साबळे असे अटक केलेल्या आरोपीचे नाव आहे. नागापूर परिसरात एक व्यक्ती धारदार तलवार बाळगून फिरत आहे अशी खात्रीशीर माहिती एम I D C पोलिसांना मिळाली होती. पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेत आरोपीला ताब्यात घेऊन त्याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नगर अर्बन बँक कर्ज घोटाळा प्रकरणी माजी अध्यक्ष दिवंगत दिलीप गांधी यांचा मुलगा देवेंद्र व स्नुषा प्रगती यांनी अटकपूर्व जामिनासाठी अर्ज दाखल केला असून त्यावर येत्या सहा एप्रिल रोजी सुनावणी होणार आहे. नगर अर्बन बँक कर्ज घोटाळा प्रकरणात अटकेत असलेल्या चार जणांनी दाखल केलेला जामीन अर्ज जिल्हा व सत्र न्यायाधीश पी आर सित्रे यांच्यासमोर सोमवारी सुनावणी झाली. यावेळी इतर चार जणांचे अटकपूर्व जामीन अर्ज दाखल झाले. सरकारी पक्षाच्या वतीने ॲडव्होकेट अनिल घोडके यांनी बाजू मांडली तर ठेवीदारांच्या बाजूने ॲडव्होकेट अच्युत पिगळे यांनी युक्तिवाद केला. अटकेत असलेल्या आरोपींच्या जामीन अर्जाबाबत दोन्ही बाजूने न्यायालयाने म्हणणे ऐकून घेतले असून अंतिम निर्णय आज मंगळवारी होण्याची शक्यता आहे. रमजान ईदच्या पार्श्वभूमीवर ईदगाह मैदानासह प्रत्येक मशिदीसमोर साफसफाई करावी असे आदेश महापालिका आयुक्त डॉक्टर पंकज जावळे यांनी सफाई कर्मचाऱ्यांना दिले. नगर शहरातील प्रत्येक मशीद ईदच्या दिवशी सकाळी सात वाजल्यापासून नमाज पठण होत असते. नमाज पठणानंतर मुस्लिम बांधव शहरातील कब्रस्तान व दर्गाच्या ठिकाणी दर्शनात जातात. मनपा प्रशासनाने मशीद व दर्गा परिसरात स्वच्छता व औषधे फवारणी करण्याच्या सूचना द्याव्यात. नगर शहरात दिवसाआड पाणी सुटत असले तरीही भागात पाण्याची मोठी समस्या आहे. ईदच्या एक दिवस आधी मुस्लिम बहुल भागात एक तास अधिक पाणी देण्याची व्यवस्था करण्याची मागणी फाउंडेशनने केली आहे. मार्च एंडच्या पार्श्वभूमीवर थकबाकी वसुलीसाठी महापालिकेने मालमत्ता धारकांना सोळा ते एकतीस मार्च दरम्यान पंच्याहत्तर टक्के शास्तीमाफी जाहीर केली होती. या सोळा दिवसांच्या कालावधीत अवघ्या सात हजार सहाशे शहाऐंशी मालमत्ता धारकांनी कर भरला असून यातून मनपाच्या तिजोरीत नऊ कोटी त्रेचाळीस लाख चाळीस हजार रुपये आले आहेत. मालमत्ता धारकांकडे अद्याप एकशे अठ्ठ्याऐंशी कोटीची थकबाकी आहे. आता वसुलीसाठी थेट मालमत्तांची जप्ती होण्याची मोहीम राबवण्याचा इशारा मनपा प्रशासनाने दिला आहे. नगर मनमाड रोडवरील सह्याद्री चौकात दारू पिऊन वाहन चालवित असल्याच्या संशयावरून एकास एम I D C पोलिसांनी ताब्यात घेतले. अनिल नामदेव धनवटे असे ताब्यात घेतलेल्या व्यक्तीचे नाव आहे. त्याची वैद्यकीय तपासणी केली असता त्याने मद्यप्राशन केल्याचे समोर आल्याने गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शहराच्या खबरबातमध्ये इथे थांबूयात, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.